अखिल भारतीय मराठा महासंघ रायगड जिल्हा आणि निर्भय स्विम कन्सल्टंट यांच्या संयुक्त विद्यमाने मामा वास्कर जलतरण तलाव पेण येथे नुकतीच जलतरण स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये रोहा, नागोठणे, माणगाव, अलिबाग, पेण, पनवेल, उरण, खारघर येथील एकूण 160 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा विविध वयोगटानुसार आयोजित केली गेली होती. त्यामध्ये 6 वर्षाखालील ते 60 वर्षे वयोगट असे विभागले होते. एकूण 180 बक्षिसे देण्यात आली. या स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार धैर्यशील दादा पाटील तसेच यूथ आयकॉन ॲडव्होकेट मंगेश दादा नेने बरोबर आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचे मुख्य कामकाज आंतरराष्ट्रीय खेळाडू सचिन शिंगृत यांनी केले. स्पर्धेचे बक्षीस वितरण मराठा महासंघाचे रायगड जिल्हाध्यक्ष रुपेश कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी देखील अनेक प्रमुख मान्यवर उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी Kalasakt Abhi या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.